साहेबराव धनगे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू. नमस्कार, जनहित न्यूज लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव धनगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक सहामधील उमेदवार प्रवेशिका क्षितिज जाधव आणि ॲडव्होकेट नाज परवीन शेख अब्दुल जब्बार यांचा प्रचार नियोजनबद्ध चालू असून या दोन्ही उमेदवारांस प्रभाग सहामधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसेच या उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे.
म्हणून सांगतो की आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर हे आमचे नेते आहेत आणि आमच्या नेतृत्वानं ह्या दोन्ही महिलांना उमेदवारी दिलेली आहे. आणि यापूर्वी या वार्डामध्ये महापौर पदावर राहिलेले व्यक्ती त्यांच्या त्यांच्या बाबतीत अतिशय तीव्र नाराजी आहे. विजय हा आमचा निश्चित आहे आणि विकास विकासाच्या बाबतीत सांगायची तुम्हाला आवश्यकता नाही. एकच वादा अजितदादा, कारण आमचं नेतृत्व विकासाच्या भूमिकेकडे आहे. आमचा नेता सकाळी सहा वाजता अजितदादा पवार हे सकाळी सहा वाजता उद्घाटन करतात, आमच्या नगरसेवकांना सकाळी आठ वाजता तर जावं लागेल. चांगल्या प्रकारचं आम्ही काम करू, लोकांच्या कुठलीही तक्रार येणार नाही. लोक म्हणले पाहिजे की आमचा नगरसेवक जाधव आहे, आमचा नगरसेवक आमच्या ॲडव्होकेट ताई आहेत, हे आम्ही जाणून देऊ. हे अत्यंत स्वच्छतेला प्राधान्य देणार. आणि दुसरी गोष्ट, प्रभागाच्या आजूबाजूला आणि ह्या प्रभागाला लागून जो या ठिकाणी भा भाजीपा भाजी मंडी भरतो, मी गेल्या वेळेस मी महापौर ज्या वेळेस किशोरताई होत्या तर त्यावेळेस किशोर किशोर होते, तर त्यावेळेस त्यांनासुद्धा मी भूमिका मांडली की बाबा तीन वाजल्यापासून लोक इथं फळ भाजीपाले घेऊन येतात, त्यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था नाही आणि स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर सुसुटीत अशा शौचालय आणि स्वच्छतेला आम्ही भर देणार. अत्यंत महत्त्वाची सुसुविधा, नाल्या नाल्या ड्रेनेज स्वच्छ सुंदर राहिले पाहिजे, लोकांना स्वच्छ आणि सुंदर हवा, प्रदूषण मुक्त झालं पाहिजे, ही भूमिका आमची राहील. ड्रेनेजचे कामं चालू आहेत, परंतु ज्या वेळेमध्ये हे कामं व्हायला पाहिजे. आज रहदारीचा प्रश्न आहे, आज पाहतो आपणाला चालता येत नाही, मोटरसायकल जाता येत नाही, पायी चालताना जो आपण पायी चालतो आपणाला जे फुटपाथ दिलेले त्या फुटपाथवर सुद्धा अतिक्रमण झालेले आहेत. ही भूमिका सभागृहामध्ये आमचे दोन्ही उमेदवार आल्याच्या नंतर मी जाणीवपूर्वक त्यांना सांगेल की तुम्ही छत्रपती चौकापासून तुम्ही छत्रपती चौकापासून तर शिवाजीनगरपर्यंत जा, दोन्ही साईडनं फुटपाथ असे पूर्ण पॅक झालेले आहेत, ही खुली हवा मिळाली पाहिजे, सकाळी उठल्याच्या नंतर नागरिकाला जाता येता येलं पाहिजे. ही भूमिका त्या सभागृहात मी मांडण्यासाठी कटिबद्ध राहील. त्याचं आव्हानच नाही, आता आता फक्त आणि फक्त घड्याळ चिन्हावर मतदान होणार आहे. आमचे दोन्ही उमेदवार शंभर टक्के निवडून येणार आहेत ही आम्हाला खात्री आहे. आता हे जातीपातीचं राजकारण सोडून आता फक्त जनता एकच लक्ष देणार आहे की उमेदवार कोण आहे, उद्या आमच्या कोण्या टायमाला कधी येऊ शकतो का, ही भूमिका आज स्पष्ट झालेली आहे. पद्धतीने आहे, लोकांची भूमिका आहे की नाजताई असतील, जाधवताई असतील, सुशिक्षित महिला आहेत आणि हे करू शकतात, बोलू शकतात. आणि विषय जाधवताईचे मिस्टर हे सुशिक्षित या वार्डामध्ये पूर्ण फिरलेले आहेत आणि त्यांचा चांगला या ठिकाणी परिचय आहे.